नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
हातकणंगले पोलिस स्टेशनचे पोलिस अंमलदार स्वप्नील मोहिते यांना कबड्डी स्पर्धेत ब्रॉन्झ पदक. पुणे बारामती येथे नुकतेच पार पडलेल्या एकावन्नव्या विभागीय पोलीस कबड्डी स्पर्धेत कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर ग्रामीण, सोलापूर शहर यासह विविध पोलीस दलांच्या संघांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या स्पर्धेत हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार स्वप्नील जयसिंग मोहिते, राष्ट्रीय कबड्डी खेळाडू, यांनी उत्कृष्ट कामगिरी करत ब्रॉन्झ मेडल पटकावलं. सदर स्पर्धेत दाखवलेल्या उल्लेखनीय खेळामुळे बृहन्मुंबई येथे होणाऱ्या आगामी राष्ट्रीय स्तरावरील कबड्डी स्पर्धेसाठी त्यांच्या निवडीची घोषणा झाली असून ते महाराष्ट्र कबड्डी संघाकडून खेळणार आहेत. स्वप्नील मोहिते यांच्या या यशाबद्दल पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधीक्षक अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक शरद मेमाने तसेच स्पोर्ट्स इन्चार्ज व कोच बाबासाहेब दुकाने व रणजित साळवी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हातकणंगले पोलीस कर्मचाऱ्यांनीही मोहिते यांचे अभिनंदन करून त्यांच्या यशाचा अभिमान व्यक्त केला. हिरकणी न्यूजकरिता प्रतिनिधी उमेश जैनापुरे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.